नमस्कार, मी आज सर्वप्रथम आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आजची सोडत अतिशय पारदर्शक झालेली आहे. आमचा प्रभाग क्रमांक 5 आहे. या प्रभाग क्रमांक 5 मध्ये एक महिला ओबीसी आहे, एक महिला ओपन आहे, एक महिला ओबीसी पुरुष आहे, एक ओबीसी ओपन पुरुष ओपन आहे. आणि अतिशय सर्व माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, संदीपजी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी प्रभागामध्ये अतिशय सुंदर असं काम या प्रभागामध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. त्यामुळं या प्रभागामध्ये काम करण्यासाठी लोकांचं सेवेसाठी या ठिकाणी जे आरक्षण झालेलं आहे ते चांगल्या पद्धतीने आरक्षण झालेलं आहे. आणि जे आदरणीय नाईक साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवारांना निश्चितपणे आम्ही पूर्ण पॅनल आम्ही निवडून आणणार ही आम्हाला खात्री आहे.